नमस्कार, Leela Propertiesमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विक्रीसाठी available असलेला one B H K flat. सदर फ्लॅट हे अपार्टमेंटमध्ये आहेत, पहिल्या मजल्यावर आणि दुसऱ्या मजल्यावर. ह्या फ्लॅटचा बिल्टअप एरिया आहे सहाशे एकोणचाळीस स्क्वेअर फूट आणि कार्पेट एरिया चारशे साठ स्क्वेअर फूट. फ्लॅटची अपेक्षित किंमत आहे अठरा लाख रुपये. ही अपार्टमेंट मथुरा आर्केड, पिंगुळी येथे आहे. येथून mhapsekar तिठा फक्त आठशे मीटर अंतरावर आहे. फ्लॅट संबंधित संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अधिक माहितीसाठी वरील नंबरवर संपर्क साधावा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच प्रॉपर्टी संबंधित आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.